नमस्कार मित्रांनो, खामगावची स्मृतिचित्रे भाग तीन. तसं तर हा भाग येण्यास बराच वेळ लागला, पण या भागामध्ये ही जी आपल्याला जुन्या इमारतींची चित्रे दिसतात आहे, ही चित्रे आहेत फरशीवरून आपण वनस्पती भवन मार्गे बालाजी मंदिरासमोरून सरळ शिवाजी वेसकडे जा जो रस्ता जातो त्या रस्त्यावरच्या या सर्व जुन्या इमारती आहेत मोडकळीस आलेल्या, आणि काही इमारतींमध्ये तर वास्तव्यसुद्धा नाही. आणि इथे बालाजी मंदिर आणि जैन मंदिर आहे, तो हा भाग आपल्याला दिसत आहे. तर हा सर्व जुना वारसा आपल्या खामगावचा आहे आणि अशा अनेक इमारती इतर शहरातसुद्धा आहेत, वाडे आहेत, पण हळूहळू हे काळाच्या ओघात नष्ट होतील आणि म्हणून हा एक उपक्रम सध्या राबवलेला आहे. बघा इथे या छतावरती सुद्धा, या सिलिंगवरती सुद्धा काहीतरी डेकोरेटिव्ह केलेलं दिसते, पण हे बिल्डिंग पूर्ण पडण्याच्या मार्गावर आहे आता. आणि अशा ही एक आतली गल्ली आहे बघा, या गल्लीमध्ये सुद्धा एक ही इमारत आहे जुनी. तर हे आपण पुन्हा या रस्त्याने जातो आहोत. फरशी मार्गचा मार्ग आहे हा, पूर्वार गल्लीतून फरशीकडे जाण्याचा. ही एक इमारतीचा चांगलं रंगरंगोटी वगैरे केलेली आहे, ही चांगल्या स्थितीत दिसते आहे. आणि मित्रांनो, तुम्ही हे चॅनल आणि ही मालिका बघत राहा, कारण की याच्यामध्ये अजूनही खामगावची शेवटी शेवटी या मालिकेच्या एक खूपच चांगली इमारत येणार आहे. तर त्यामुळे तुम्ही हे चॅनल बघत राहा आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट करून सांगा आणि चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो. या जुन्या इमारती हळूहळू नष्ट होतील म्हणून हा उपक्रम राबवलेला आहे.